रोजच्या जेवणामध्ये लागणाऱ्या फळभाज्यांचे दर चांगलेच वाढलेत. भेंडी, हिरवी मिरची, बीन्स, दुधी भोपळा वगळता इतर फळभाज्यांची आवक कमी झाली आहे. त्याचा दरावर परिणाम झालाय. तर दुसऱ्या बाजूला कोथिंबीर, मेथीसह पालेभाज्यांची आवक वाढली आहे. त्यामुळे पालेभाज्यांच्या दरात मोठी घसरण झाली आहे.
Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात फळभाजी आणि पालेभाजीची आवक कमी झाली आहे. मार्केट यार्डमध्ये कोबीची एकशे पन्नास पोती आवक झाली. वांगी तीनशे पंचेचाळीस बॉक्स, टोमॅटो एक हजार चारशे अकरा कॅरेट, हिरवी मिरची चारशे त्र्याण्णव पोती, ढबू मिरची चारशे एकोणपन्नास पोती, गवार बावन्न पोती, कारली एकशे चोपन्न बॉक्स, भेंडी दोनशे सत्त्याऐंशी करंडी, दोडका एकशे सव्वीस बॉक्स, बीन्स अठ्ठावन्न पोती, दुधी भोपळा दोनशे एक्केचाळीस बॉक्स, गाजर एकशे बत्तीस पोती, फ्लॉवर तीनशे एकोणसत्तर पोती, कोथिंबीर तेवीस हजार आठशे पेंडी, मेथी तेरा हजार नऊशे पोती अशी आवक झाली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत भाजीपाल्याची आवक वाढली आहे. कोबी गेल्या आठवड्यातील दर प्रतिनग वीस रुपये, आजचे दर प्रतिनग वीस रुपये. वांगी प्रति किलो पन्नास ते साठ रुपये, प्रति किलो साठ ते ऐंशी रुपये. टोमॅटो प्रति किलो पन्नास ते साठ रुपये, प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये. हिरवी मिरची प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये, प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये. ढबू मिरची प्रति किलो साठ ते सत्तर रुपये, प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये. गवार प्रति किलो एकशे वीस रुपये, प्रति किलो शंभर रुपये. भेंडी प्रति किलो सत्तर रुपये, प्रति किलो साठ ते सत्तर रुपये. बीन्स प्रति किलो एकशे वीस रुपये, प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपये. दुधी भोपळा प्रतिनग पंधरा रुपये, प्रतिनग दहा रुपये. गाजर प्रति किलो साठ रुपये, प्रति किलो साठ रुपये. आले प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये, प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये. फ्लॉवर प्रतिनग तीस रुपये, प्रतिनग वीस ते तीस रुपये. दोडका प्रति किलो साठ रुपये, प्रति किलो साठ रुपये. कारली प्रति किलो साठ रुपये, प्रति किलो पन्नास ते साठ रुपये. वरणा प्रति किलो शंभर रुपये, प्रति किलो शंभर रुपये. बटाटा प्रति किलो तीस रुपये, प्रति किलो तीस रुपये. कांदा प्रति किलो पस्तीस रुपये, प्रति किलो पस्तीस रुपये. काकडी प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. श्रावण घेवडा प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपये, प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपये. कोथिंबीर प्रतिपेंडी चाळीस रुपये, प्रतिपेंडी पंधरा रुपये. मेथी प्रतिपेंडी पंचवीस रुपये, प्रतिपेंडी दहा ते पंधरा रुपये. पालक प्रतिपेंडी पंधरा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. शेपू प्रतिपेंडी पंधरा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. कांदापात प्रतिपेंडी वीस रुपये, प्रतिपेंडी दहा ते पंधरा रुपये. पोकळा प्रतिपेंडी दहा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये.